नमस्कार मंडळी, Mood food Priyanka या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे पापड. तर वाळवणीचा पदार्थ आहे. तर आपल्या चॅनलवरती वाळवणीचे पदार्थाची रेसिपीज व्हिडिओ मी स्टार्ट केलेला आहे, सुरुवात केलेली आहे. तर सुरुवातीला पहिला मी व्हिडिओ बनवला होता बटाट्याचे चिप्स, तर तोही व्हिडिओ जाऊन नक्की पहा. तर आजचा पदार्थ आहे बटाट्याचे पापड. तर बटाट्यापासून आपण छान असे टेस्टी आणि चमचमीत तिखट असे बटाट्याचे पापड करणार आहोत. तर चला तर मग बटाट्याचे पापड करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत 1 किलो बटाटे. तर मी 1 किलो बटाटे घेतलेले आहेत, मध्यम 1 किलो वजनी प्रमाणात घेतलेले आहेत. तर हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतले. यानंतर ह्याचे मोठ्या आकाराचे असल्यामुळे याचे मी काप करून कुकरला लावलेले आहेत शिजवण्यासाठी. तर 3 शिट्ट्यांमध्ये आपण हे बटाटे शिजवून घेणार आहोत. तर बटाटे शिजल्यानंतर आपण याला एका भांड्यामध्ये काढून घेऊया थंड झाल्यानंतर. तर आपल्या चॅनलवर जर नवीन आला असेल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर आपल्या चॅनलच्या सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनच्या बटनावर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि आपला कोणताही व्हिडिओ स्किप न करता तुम्ही बघू शकाल. तर आज आपण बटाट्याचे पापड बघणार आहोत. उन्हाळी वाळवणातला हा एक पदार्थ आहे. वर्षभर साठवून ठेवण्यासाठी अगदी उपवासाला आपण तळून खाऊ शकतो. खूप छान आणि टेस्टी असा होतो. तर आता मी बटाट्याची सगळ्या साल काढून घेत आहे. तर मी बटाटा शिजवताना यामध्ये थोडंसं मीठ ॲड केलं होतं. मीठ थोडंसं ॲड केल्यामुळे बटाट्याचे साल फटाफट निघतातही. तर बघू शकता, तुम्ही सुरुवात केलेली आहे का वाळवणी पदार्थाला? तर आज मी बटाट्याचे पापड केलेले आहेत. तुम्ही कोणते पदार्थ केले तेही कमेंट करून जरूर कळवू शकता. तर आपल्या आता बटाट्याची साल काढून झालेले आहे. आता हे सर्व आपण साल काढलेले बटाटे जे आहेत याला आपण खिसणीच्या साह्याने खिसून घेणार आहोत. यामुळे आपले बटाटे जे आहेत ते छानपैकी स्मूथ एकदम असं पिठासारखे मऊसूत होऊन जातात. जर आपण हाताने चेंगरून घेतले तर कुठेतरी गाठी गाठी राहण्याची शक्यता असते. तर जास्त शिजल्यामुळे थोडंसं माझ्या हातातून विस्कटत होते. यानंतर ना आपण बटाटा खिसून झाल्यानंतर मी अर्धा किलो शाबूचे तांदूळ घेतलेले आहेत. ते छान असे आपण मी ओल्या रुमालाने थोडंसं आंबट ओला म्हणजे थोडंसं रुमाल ओला केलेला आणि त्या रुमालाने स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. यानंतर हे आपण शाबूचे तांदूळ जे आहेत ते छान असं 5 ते 10 मिनिटे गॅसवर भाजून घ्यायचे मीडियम फ्लेमवरती. यामुळे आपल्या शाबूचा कच्चापणा दूर होतो. यानंतर आपण मिक्सरच्या भांड्याच्या साह्याने बारीक पिठी दळून घ्यायची. जर आपल्या गिरणीवर दळून देत असतील तरीही चालेल. जर गिरणीवर दळून न आणता आपण मिक्सरच्या भांड्याच्या साह्याने सुद्धा अशा प्रकारे पिठी करून चाळणीने चाळून घ्यायची. यानंतर ना आपण जे बटाट्याचं खिसून ठेवलेलं जे पीठ होतं, जे बटाटा खिसलेला होता, यामध्ये आपण आता हिरवी मिरचीचं वाटण घालून घेणार आहोत. तर हिरवी मिरचीच्या वाटणामध्ये मी थोडंसं मीठ ॲड केलं होतं. जर तुमच्या इथे कोथिंबीर चालत असेल, जिरे चालत असेल तर घालू शकता. आमच्या इथे चालत नाही, मी ते स्किप केलेलं आहे, फक्त हिरवी मिरची घातलेली आहे. यानंतर मी जे शाबूचं पीठ केलं होतं ना, ते पीठ एक वाटी घेतलं होतं. तर त्यापैकी मी पाऊण वाटी पीठ घालून घेतलेलं आहे. यानंतर थोडंसं मीठही घातलेलं आहे. तर चवीनुसार व्यवस्थित तुम्ही मीठ टाकून घ्या, कारण की आपण बटाटे शिजवताना पण वापरतो आणि हिरवी मिरचीसुद्धा वाटताना मीठ हे वापरलेलं असतं. तर मी हिरवी मिरचीचं वाटण एकदम बारीक पेस्टमध्ये केलेलं होतं. तुम्ही जरा जाडं भरडं केलं तरीही चालतं. तर मस्त असं आपण हे सगळं एकजीव करून घेऊया. तर मला थोडंसं दाटसर वाटत आहे म्हणून मी आणखीन थोडंसं पीठ राहिलेलं ते सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर मस्त असा आपला हा गोळा जो आहे असा घट्टसर व्हावा लागतो. हे थोडंसं मला पातळ वाटत होतं, त्यामुळे मी आणखीन थोडं घालून घेतलं होतं पीठ शाबूचं. यानंतर सुद्धा मला थोडंसं हे मऊसूत वाटत नव्हतं, त्यामुळे मी काय केलं आहे, आणखीन अर्धी वाटी हे पीठ घेतलेलं आहे. तर टोटल मला 1.5 वाटी मी ह्या शाबूचं पीठ घातलेलं आहे. अंदाजे 200 ग्रॅम आपल्याला शाबूचं पीठ लागलेलं आहे. तर मस्त असं आपलं हे आता मळून झाल्यानंतर ताट ठेवून झाकून ठेवायचं. तर अगदी स्मूथ असा डो आपला तयार झालेला आहे. बघू शकता अशा प्रकारे गोळा होत आहे, गोळी होत आहे म्हणजे. चला तर मग मी 2 पिशव्या घेतलेल्या आहेत. तर आपल्याकडे मिशन नाही, जर मिशन नसेल तर आपण अशा प्रकारे प्लास्टिकच्या थैलीला तेल किंवा साजूक तूप लावलं तरीही चालतं. तर थोडंसं मी हाताला पण लावून घेतलेलं होतं आणि दोन्ही पिशवीला लावून घेतलेलं आहे. यानंतर पिशवीवरती गोळी ठेवून छान असं डिशने प्लेटच्या सहाय्याने दाबून घेऊन अशा प्रकारे गोलाकारात आपण छोटे छोटे पापड करू शकतो. तर मिनी पापड ह्याला म्हणू शकतो. तर खूप खूप टेस्टी होतात. जर मशीनच्या सहाय्याने केले तर तुमचे मोठे मोठे पापड होऊ शकतात. तर खूप छान टेस्टी, कुरकुरीत आणि मस्त असे जिभेला चव आणणारे असे बटाट्याचे कुरकुरीत पापड तयार होतात. तर उपवासाचा पदार्थ आहे, तुम्ही पण नक्की करून पहा. आणि वर्षभर वाळवणीचा पदार्थ आहे, तुम्ही वर्षभर टिकवून ठेवू शकता डब्यामध्ये साठवून जर ठेवला तर. वर्षभरात कधीही उपवास वगैरे असेल त्यावेळी तुम्ही तळून खाऊ शकता. यानंतर माझे हे सर्व पापड करून झाल्यानंतर मी उन्हामध्ये सुकत घातले होते. घरात बसून केले आणि उन्हामध्ये सुकत घातले. यानंतर 3 दिवस मी साधारण हे पापड सुकवलेले आहेत. तर बघू शकता मी आता काढून घेत आहे. तर वरून मी पांढरं कापड ठेवलं होतं कारण की धूळ वगैरे त्याच्यावर उडू नये म्हणून. यानंतर बघू शकता आपले पापड ढीगभर तयार झाले आहेत. तर मला लागलेले 1 किलो बटाटे आणि 200 ग्रॅम शाबूचे तांदळाचं पीठ.
म्हणजेच आपल्याला फक्त 1 किलो 1.25 किलोमध्ये म्हणजे 1 किलो बटाटा आणि 200 ग्राम शाबूचं पीठ म्हणजे आणि मीठ आणि हिरवी मिरची असं धरून 1.25 किलोमध्ये आपल्याला मिळाले आहेत 100 ते 120 पापड हे बटाट्याचे. तर होतात तयार एवढे 1 ते 1.25 किलोमध्ये. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करा आणि तळून खा. तर तळल्यानंतर अशा प्रकारे छान असा फुलतो आणि कडक कुरकुरीत चवदार अगदी जिभेला चव आणणारा हा पदार्थ, हा पापड तयार होतो. अगदी झटकीपट आम्हाला एका तासातच हे पापड झालेले आहेत. तर तेल सर्वसाधारण फ्लेम म्हणजे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आणि त्यानंतर तळायचे. माझा पहिला पापड जरा जास्त तेल तापलं होतं त्यामुळे जरासा लालसर झालेला आहे आणि बटाटा असल्यामुळे थोडासा लालसर होतो, पण तरीही चवीला अप्रतिम लागतो. तुम्ही एका बाजूने तळलात तरीही चालतो. मी दोन्ही बाजूने तळते. आमच्या घरातले लगे कच्चाच आहे असं म्हणायला लागतं. जरा ह्यांना जरा जास्त भाजलेलं आवडतं म्हणून मी दोन्ही बाजूने तळून घेत आहे. तर बघू शकता अप्रतिम असं तळून होत आहे आणि खाताना तर टेस्टला इतके कुरकुरीत इतके चवदार लागतात. तर मला हे पापड माझ्या मावशीने रेसिपी सांगितली होती आणि मावशीने सांगितल्यामुळे आणि एक वेळेस सुट्टीला तिच्याकडे गेले होते त्यावेळी तिने मला भरपूर दिले होते पापड. मग मला चव खूप आवडली. तर मी हे पापड फर्स्ट टाईमच केलेले आहेत. माझी मावशी बरेच वर्षापासून करते, तर तिने मला ही रेसिपी सुचवली आणि मी तुमच्यासोबत शेअर केली. बरेच जण करतही असतील ह्यापूर्वीही, पण मी तर पहिल्यांदा ट्राय केली. तुम्ही अजूनपर्यंत केली नसेल तर नक्कीच ट्राय करून पहा. अगदी खूप छान चवदार होतात. तर बटाट्याचे चिप्स बाहेरून बाजारातून विकत आणून खाण्यापेक्षा तासाभरात आपले हे 100 ते 120 पापड 1 किलोत तयार होतात. नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मस्त असे कुरकुरीत पापड आपले रेडी आहेत. तर ह्याचा आपण आवाज ऐकू शकतो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.